नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आहे या ठिकाणी आठ हजार पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आहे आठ हजार पार. पण येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आहे आठ हजार पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आहे आठ हजार पार. पण येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आहे आठ हजार पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. सध्या जर आपण बघितलं मित्रांनो तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान दिसत आहे.
हा बाजार भाव जरी दिसत असला तरी सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना मात्र सहा हजार सातशे सहा हजार आठशे भाव मिळत आहे. पण आपल्यासाठी महत्वाची अपडेट की मार्च महिन्यापासून देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची मागणी वाढणार आहे. मार्च महिन्यापासून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची मागणी वाढणार आहे. यामुळे त्या नव्वद दिवसामध्ये जी कापसाची आवक सध्या दोन लाख गाठीच्या आसपास आहे ती तर चार पट कमी होणार आहे आणि ती पन्नास हजार गाठीच्या आसपास येणार आहे. तर दुसरीकडे मागणी सुद्धा तुम्हाला चांगलीच वाढताना दिसणार आहे. मागणी आणि पुरवठ्यात तयार होणारा हा गॅप कापसाच्या भावाला शंभर टक्के तेजी प्रदान करणार आहे आणि या तेजीमध्ये कापसाचा बाजारभाव येत्या नव्वद दिवसात शंभर टक्के होणार आहे मित्रांनो आठ हजार पार. मग कापसाची विक्री कधी आणि कशी करावी करावी तर लक्षात घ्या. कापसाची विक्री एकदाच न करता टप्प्याटप्प्यानं करा. त्यातील पहिला टप्पा कितीवर तर मित्रांनो सात हजार शंभर दोनशे असा भाव मिळत असेल तिथं पंचवीस टक्के कापसाची विक्री करा आणि तिथून आपल्या आर्थिक गरजेनुसार प्रत्येक टप्प्यावरती जर आपण त्या ठिकाणी तेजी बघितली आणि टप्प्याटप्प्यानं कापसाची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय बरं राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.